Welcome to Pondicherry. हो, 2006मध्ये ह्या पॉंडेचेरीचं नाव बदलून puducherry झाली आहे नाही का? So welcome to Puducherry. Railway स्टेशनला आता आपण उतरलो आहे. हे इथलं रेल्वे स्टेशन आहे बघा, तुम्हाला मी दाखवते इथलं रेल्वे स्टेशन. मस्त एकदम क्लीन रेल्वे स्टेशन आहे इथलं. हे केंद्रशासित प्रदेश आहे हा पुडुचेरीचं. हा एंट्रन्स आहे. कधी आला तर ट्रेननी इथे डायरेक्ट उतरा आणि उतरल्यानंतर इथली फिल्टर कॉफी प्यायला विसरू नका. कुठल्याही हॉटेलमध्ये खूप छान फिल्टर कॉफी मिळते. मी इथला फिल्टर कॉफीचा आस्वाद घेतला आणि थेट इथून गेली ती हॉटेलमध्ये. इथे आम्ही रूम वगैरे आधी बुक करून ठेवलेला होता. 3 दिवसाची आमची ही जर्नी आहे. तर 3 दिवसाची जर्नी तुम्हाला मी 15 मिनटात स्टेप बाय स्टेप सांगेन आम्ही इथे काय काय बघितलं, काय एन्जॉय केलं. खूप सुंदर आहे, तुम्ही या इथे एकदा. आता आम्ही फ्रेश होऊन निघालो आहोत फिरायला. इथे पहिल्यांदा आहे मनाकुला विनायगर मंदिर. गणपतीचं खूप प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. इथे हत्तीण आहे, एक लक्ष्मी नावाची हत्तीण आहे. इथले लोक मानतात की त्या लक्ष्मी हत्तीणीच्या आशीर्वादाने सगळ्या आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. इथे रोज संध्याकाळी ती हत्तीण दर्शन द्यायला थांबते. आता तिचं वय 100 वर्ष झाल्यामुळे ती जास्त नसते, पण खूप मान्यता आहे त्या हत्तीणीला. मी तुम्हाला दाखवीन. इथे फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, म्हणून मी तुम्हाला एवढेच हे मंदिर दाखवू शकते. इथे खूप गणपतीच्या खूप मूर्ती आहेत आणि खूप मोठं असं मंदिर आहे हे. इथे कोरीव काम केलेलं आहे, इतकं छान गणपतीचं प्रत्येक गोष्ट इथे चित्रित केलेली आहे. आणि अशी ह्याची आख्यायिका आहे बघा. ही हत्ती, ही ती हत्तीनीचा फोटो होता त्या दिवशी आम्ही सकाळी गेलो होतो, त्याच्यामुळे हत्तीनीचा फोटो तुम्हाला मी दाखवते. आणि आम्ही सुद्धा इथलं दर्शन घेतलं. आणि ह्या गणपतीच्या मूर्तीला खूप वेळा फ्रेंच लोकांनी ना समुद्रात टाकलं होतं, पण ती मूर्ती परत त्याच्या जागेवर येऊन बसायची. म्हणून ही तेव्हापासूनचं हा गणपतीचं मंदिर आहे. फ्रेंच लोकांनी इतकी अवहेलना करूनसुद्धा हे गणपतीचं मंदिर अजूनसुद्धा असंच्या तसं आहे. ती खूप इथले स्थानिक लोकांचं गणपतीवर इथल्या खूप श्रद्धा आहे आणि खूप भाविक इथे रोज दर्शनासाठी येतात. हे फ्रेंच कॉलनीमध्येच आहे हे आश्रम आणि खूप सुंदर इथे डिझाईन आहेत. हे आहेत अरबिंदो आश्रम, एक विश्वप्रसिद्ध लेखक होते. त्यांचा खूप पीसफुल असं शांत एरियात असलेला आश्रम आहे. आतमध्ये मोबाईल सायलेंट करायला लागतो, बंद करायला लागतो, स्विच ऑफच असतो. हा फक्त बाहेरचा एरिया आहे. इथे मॅप पण लावलेला आहे, तुम्हाला कुठे काय काय बघायला आहे त्या एका एरियामध्येच प्रत्येक गोष्ट आहे. हे लाईट हाऊस आहे तिकडचं.
त्याच रोडवरती हे लाईट हाऊस आहे. खूप सुंदर आहे, व्हिडिओ काढायला, फोटोशूट करायला खूप अप्रतिम एरिया आहे. तुम्ही इथे खूप वेळ घालवू शकता आणि सकाळी आणि संध्याकाळी मी दोन्ही टाईम गेली होती, तुम्हाला दोन्ही टायमाचा व्हिडिओ दाखवते. हा इथला बीच आहे, इतका सुंदर बीच आहे. संध्याकाळी खूप गर्दी असते या बीचवरती आणि वॉकिंगसाठी खूप छान आहे. खूप मस्त एरिया. तुम्ही एकदा तरी पुडुचेरीला जायलाच पाहिजेत. हे ओल्ड लाईट हाऊस म्हणून होतं तिथे. आणि इथली लोक आहेत ना, जे tamil, तेलुगू आणि मल्याळम भाषा जास्त बोलतात. इथे महात्मा गांधींचा स्टॅच्यू आहे. ही मूर्ती खास आकर्षण. auroville बीचवरती इथे महात्मा गांधीजींची मूर्ती आहे. खास आकर्षण आहे इथलं हे. ही जगातली तिसरी मोठी मूर्ती आहे. जो स्टॅच्यू, हा गांधींचा स्टॅच्यू जगातला सगळ्यात तिसऱ्या नंबरचा असलेला इथला स्टॅच्यू आहे. तुम्ही इथे थांबून फोटोशूट करू शकता. खूप सुंदर एरिया आहे. संध्याकाळी सुद्धा खूप छान असतं ह्या बीचवरती वॉकिंगसाठी. ह्या ह्याच्यामध्ये हे फ्रान्स मेमोरियल आहे. इथल्या स्थानिक लोकांनी जेव्हा फ्रान्स लोकांशी फाईट केलं होतं, त्याची एक आठवण म्हणून त्यांनी इथे फ्रेंच मेमोरियल बनवलेलं आहे. auroville beach जो आहे ना, त्याच्या शेजारीच जी फ्रान्स कॉलनी आहे तिथेच हे सगळे पॉईंट्स जवळपासच आहेत. पूर्ण फ्रेंच कॉलनीच्या शेजारीच हा auroville beach आहे आणि इथे वॉकिंगला संध्याकाळ सकाळ खूप लोक असतात. ही आई मंडपम त्यांचं स्मारक आहे. हे सुद्धा इथे जवळच हे स्मारकाचं पार्क आहे. इथे एक व्हाईट इमारतमध्ये त्यांनी त्यांचं आई मंडपम म्हणून आहे त्यांचे स्मारक बांधलेलं आहे. गार्डन आहे शेजारी. खूप शांत एरिया आहे. इथे पण फोटोशूट करायला खूप जागा आहे आणि इन्स्टाला, तुमच्या फेसबुकला वगैरे DP ठेवायला इथे खूप मस्त तुम्हाला स्पॉट्स मिळतील. ही इथली व्हाईट बिल्डिंग आहे आणि त्यांचं स्मारक त्यांनी इथे बांधलेलं आहे. त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन, त्या स्मारकबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन इथं त्यांनी नोट करून ठेवलेली आहे.
पॉंडिचेरीमध्ये येणाऱ्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण असलेलं हे मैत्री मंदिर आहे. मैत्री मंदिरमध्ये आपण आता आलेलो आहोत. इथे आता सध्या काम चालू आहे सगळीकडे. खूप मोठी जागा ही. इथे एंट्री केल्या केल्या हे खूप मोठं वडाचं झाड आहे. ह्या झाडाच्या ज्या पारंब्या आहेत ना, त्या तुम्ही बघू शकता. त्या पारंब्यासुद्धा जमिनीमध्ये जाऊन तिथे सुद्धा त्या पारंब्यांचं झाड झालेलं आहे. इतकं मोठं झाड आहे. सगळ्या भारतातलं सगळ्यात जुनं हे झाड म्हणून प्रसिद्ध आहे. खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे झाड विस्तृत झालेलं आहे आणि ह्या सगळ्या झाडाच्या पारंब्या खाली जाऊन त्याचं झाड परत झालेलं आहे. हे खूप पवित्र झाड म्हणून इथे प्रसिद्ध आहे. तुम्ही बघू शकता इतकं मोठं हे एकच झाड आहे आणि त्याच्या पारंब्यांनी दुसरं झाड बनलेलं आहे. इतकं मोठं हे झाड भारतातलं सगळ्यात जुनं आणि प्रसिद्ध असलेलं पवित्र झाड आहे. म्हणून हे त्या मंदिरानंतर आम्ही आलो शॉपिंग करायला. कुठेही गेलं की शॉपिंग तर करायलाच पाहिजे. खूप शॉपिंग करायला इथे वस्तू आहेत बघा. तुम्ही बघू शकता इथे शॉपिंग करण्यासाठी खूप काय काय आहे आणि सगळे पर्यटन आले, पर्यटक लोक की इथे शॉपिंग करतातच. हे शॉपिंगचा काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलाय, शेअर केलाय. इथे तुम्ही घरातल्या वस्तू बऱ्याच प्रमाणामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये इथे अवेलेबल आहेत. तुम्ही घरामध्ये डेकोरेटिव्ह ज्या वस्तू घेताना त्या इथे खूप छान आणि मुबलक प्रमाणात इथे आहे अवेलेबल. तुम्ही काही इथे शॉपिंग करू शकता. आम्ही सुद्धा थोडीशी शॉपिंग केलीच आणि मगच ह्या मार्केटमधून आम्ही बाहेर पडलो. आता आपण आलेलो आहोत रात्रीचं फ्रेंच कॉलनी बघायला. फ्रेंच कॉलनी तुम्ही रात्रीची नक्की बघा, खूप छान इथे लाईटिंग केलेली असते. आणि त्यावेळेस तर 25 डिसेंबर म्हणजे ख्रिसमस होता. ख्रिसमससाठी खूप पर्यटन तिथे आले होते. ही बघा, ही फ्रेंच कॉलनी आहे. खूप छान आहे ही फ्रेंच कॉलनी. सगळे खूप कलरिंगमध्ये फ्रेंच कॉलनी आहे आणि सगळे घराला वेगवेगळे असे हे केलेले, डिझाईन्स केलेले आहेत, चित्र केलेली आहेत, चित्र काढलेली आहेत तिथे. शॉपिंगसाठी तर भरपूर होतो तिथे. तुम्ही मागे बघू शकता, हे सगळे गेस्ट हाऊस आहेत. तुम्ही इथे आलात तर इथे तुम्हाला राहण्यासाठी भरपूर गेस्ट हाऊस आहेत. खूप छान इथे गर्दी होती त्या दिवशी, प्रोग्रामसुद्धा होता इथे. क्रिसमसच्या पिरियडमध्ये तुम्ही आलात, न्यू इयर क्रिसमसच्या, तर इथे खूप छान छान प्रोग्राम असतात दिवसभर, तेही तुम्हाला एन्जॉय करायला मिळतील. त्या दिवशीही रात्रीचा प्रोग्राम होता, आम्ही तोही थोडा वेळ थांबून तिथे एन्जॉय केला. सकाळपासून जे आज सुरू झालं होतं, संध्याकाळ कधी झाली, 2 दिवस कसे गेले हे समजलंच नाही. इतके छान मस्त पॉंडिचेरीचे टूर झाली आमची. ही फ्रेंच कॉलनी आहे, सगळी लाईटिंग केलेली आहे आणि सगळी युनिक घरं आहेत तिथे. खूप व्हरायटीज आहेत तिथे, कॅफे आहेत, तुम्ही खूप खूप प्रकारचे तिथे ब्रेड आयटम्स, कॉफीचे प्रकार, खूप छान फूड मिळतं तिथे. तुम्ही फूड पण तिथलं एन्जॉय करा. आणि ही फ्रेंच कॉलनी बघा, तुम्हाला मी शॉर्ट शॉर्ट दाखवते. ही बघा, हे एक वेगळंच त्यांनी घर बांधलेलं आहे. ही खूप जुनी आणि प्रत्येक घराच्या बाहेर आहे ना, जो आपण गणपती बघितला होता त्या गणपतीची मूर्ती आहे इथे. ही लोकं गणपतीला खूप मानतात. हे बघा, हे GST भवन आहे तिथलं. गव्हर्मेंट हॉलिडे असल्यामुळे त्या दिवशी आम्हाला मेमोरियल आहे तिकडचं पॉंडिचेरीचं, ते सुद्धा बघता नाही आलं, म्युझियम बघता नाही आलं. क्रिसमस हॉलिडे म्हणजे गव्हर्मेंट हॉलिडे तिथे असतो, मंडेला असतो, त्याच्यामध्ये ते बऱ्याचशा गोष्टी बंद असतात. ही त्या आपण जो आश्रम बघितला त्यांची प्रेस आहे, अरबिंदो आश्रम. खूप मेमरीज मी इथून घेऊन गेली. हा चर्च आहे, कॅथलिक चर्च. आणि आता सकाळ झालेली आहे, आम्ही आलो आहोत पॅराडाईज बीचमध्ये.
म्हणून.
पॅराडाईज बीचच्या जवळच आम्ही राहिलो होतो. तिथे सुद्धा आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये राहिलो ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. हा पॅराडाईज बीच आहे, इथे खूप लोकं येतात आणि संध्याकाळची खूप धमाल मजा मस्ती असते. आम्ही सकाळी कोणी नसताना गेलो होतो, त्याच्यामुळे निवांत छान बघायला मिळालं. हा पॅराडाईज बीच, तुम्ही नक्की पॉंडिचेरीला आलात तर ह्या बीचवरती सफर करा.
सकाळी आम्ही बीचवर गेलो होतो. असे छोटे छोटे टेंट बांधलेत त्यांनी. वाव, मजा येते खूप. आपल्या इथे असं हे नाही दिसत. एक pondicherry छान आहे, म्हणजे गोव्याला ऑप्शन जर तुम्ही शोधत असाल ना तर pondicherry मस्त आहे. छोटंसंच जागा आहे, पण तुम्ही सगळे पॉईंट्स कव्हर करून मजा करून खाऊन पिऊन एन्जॉय करू शकता. फिरायला कमी वेळ आणि आराम, बीचवर बसणं हे खूप छान होईल तिथे. असा हा सकाळचा मस्त सूर्य दिसतो इथून. संध्याकाळी तर काय गर्दी असते इथे. आम्ही आलो होतो पण अजिबात जागा नव्हती, मग आम्ही रिटर्न गेलो आणि सकाळी सकाळी आलो. खूप छान आहे बघा पॅराडाईज beach. इथे बोटिंग आहे, स्कुबा डायव्हिंग आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे. तुम्ही इथे ते पण एन्जॉय करा. एंट्री फी आहे, एंट्री फी देऊन तुम्हाला आत यावं लागतं. सकाळी जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही सकाळी जरा इथला मनमुराद आनंद घेतला. बीच किती खोल आहे किंवा किती पाणी आत आहे हे कल्पना नव्हती, पण आम्ही जास्त बीचच्या आतमध्ये गेलो नाही. तर कशी वाटली तुम्हाला आमची पॉंडिचेरीची पिकनिक? मजा आली ना? हां हां, थांबा जरा. अहो, अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे तर आत्ताच पॉज करून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी मला आलेले प्रत्येक अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करते आणि खरेखुरे अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन येते, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाच पाहिजे आणि असेच माझ्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा राहा. धन्यवाद.